भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीने ज्येष्ठ मंत्र्यांना डच्चू दिलाय. तिन्ही पक्षांनी 11 माजी मंत्र्यांना पुन्हा संधी नाकारलेली आहे, तर नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. पाहूयात.
फडणवीस सरकारमधल्या 39 मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. या शपथविधीचं वैशिष्ट्य म्हणजे अनेक नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली, तर ज्येष्ठ आणि काही जुन्या मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. तिन्ही पक्षांचे मिळून नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय, तर 11 माजी मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. भाजपनं 4 माजी मंत्र्यांना पुन्हा संधी दिली नाहीये. यामध्ये भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाहीये, तर भाजपचेच विजयकुमार गावित यांनाही मंत्रिपद देण्यात आले नाही. सोबतच रवींद्र चव्हाण यांनाही मंत्रिपद नाकारण्यात आलंय, तर भाजपनं सुरेश खाडे यांनाही मंत्रिपद नाकारलंय. शिवसेनेनं 3 ज्येष्ठ मंत्र्यांना पुन्हा मंत्रिपदाची संधी दिली नाही. यामध्ये तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर यांचा समावेश आहे. तर राष्ट्रवादीनं सुद्धा 4 माजी मंत्र्यांना पुन्हा मंत्रिपद दिलं नाही. यामध्ये छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील, धर्मराव बाबा अत्राम, संजय बनसोडे यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही. तर फडणवीस मंत्रिमंडळात नव्या चेहऱ्यांचा समावेश करण्यात आला. यामध्ये पहिल्यांदा मंत्री होणाऱ्या आमदारांची संख्या जास्त आहे. यामध्ये भाजपचे नितेश राणे, शिवेंद्र राजे भोसले, अशोक उईके, संजय सावकारे, आकाश फुंडकर, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर, पंकज भोयर यांचा समावेश आहे. तर राष्ट्रवादीमध्ये माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, बाबासाहेब पाटील यांचा समावेश आहे. शिवसेनेमध्ये संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले, आशिष जयस्वाल आणि प्रकाश आबिटकर यांचा समावेश आहे. फडणवीस सरकारमधल्या 39 मंत्र्यांमध्ये नवे चेहरे आहेत, तर इतर ज्येष्ठ मंत्र्यांना पुन्हा संधी देण्यात आली. यामुळे मंत्रिमंडळात जुने आणि नव्या चेहऱ्यांचं समीकरण साधण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas, Nagpur.
Zee 24 Taas.